नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत invisible necklace, जो की व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. ठीक आहे, तर ह्या ठिकाणी मी घेतले होते काही टरबूज बीड्स घेतलेले आणि काही झिरो पॉईंट वन एम एमचे मी गोल्डन बीड्स घेतलेले होते या ठिकाणी. नेक्स्ट आपण घेतलेला आहे या ठिकाणी जे आपले लोरियल्स आहेत ते घेतलेले आहेत, व्हाईट रोलियर्स आहेत हे ते घेतलेले आहेत मी. नंतर आपण लॉक बीड घेतलेला आहे या ठिकाणी, बघू शकता. नेक्स्ट या ठिकाणी मी घेतलेले आहे जम्प रिंग. नंतर या ठिकाणी मी लोटस पॅन्डंट घेतलेला आहे की आज आपण लोटसलाच मेन होस्ट ठेवणार आहोत. या ठिकाणी पिंक कलरचे क्रिस्टल बीड्स घेतलेले आहेत चार. या ठिकाणी आपला मेन जो बेस आहे म्हणजेच ही invisible वायर जी आहे ती घेतलेली आहे. ही वायर म्हणजे एक टाईप आपल्याला भरपूर सारे असे लोक ऑनलाईन सांगतात आहेत की झिरो पॉईंट फोर्टी फायची वायर, पण ॲक्च्युअलमध्ये तशी काही ती वायरचं नाव नाही आहे. ही जस्ट आपल्या कुठल्या पण एम्ब्रॉयडरी स्टोअरमध्ये भेटून जाते इझिली. ही एक जी वायर आहे ती सिलिकॉन बेस आहे, थोडंसं सिलिकॉन आणि प्लस थोडंसं तो एक एक असं त्याला एक जे कोटिंग आहे ते गोल्डन कोटिंग आहे, एवढाच फक्त ह्याच्यामध्ये फरक आहे, दुसरं काहीच नाही आहे. हे झिरो पॉईंट फ फोर्टी फाईव्ह वगैरे जे मध्ये ते काही नाही आहे. हा नंबर हा नंबर असा काहीच नाही आहे. तर ह्या ठिकाणी आपल्या गला गळ्याचं माप घेऊन आपण त्याला वायर कट करून घेतलेली आहे. बघू शकता ही एकदम अशी सिलिकॉन बेस एकदम एकदम हातात अशी एकदम फोल्डेबल इझिबल यूज होईल अशी आहे. थोडासा ह्याची जी वायर होती ती सुरुवातीचा बेस होता तो थोडा खराब होता, त्यामुळे मी त्या ठिकाणी दुसरा घेतलेला आहे कट करून. आणि प्लस तुम्हाला माहिती असेल, मांजा माहिती असेल तुम्हाला, पतंग उडवताना तो यूज करतो, त्याच्यासारखी ती थोडीशी वायर वाटते आणि कोटिंग आहे त्याला गोल्डन कलरचं. नेक्स्ट ह्या ठिकाणी मी ती वायरचं पहिला टोक घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी आता एक जम्परिंग टाकणार आहे, बघू शकता. आणि खालच्या साईडवरनं मी त्यामध्ये दोन लॉक बीड टाकणार आहेत, बघू शकता. अशा पद्धतीने आपण इथे प चिमटीत पकडायचे तिला आणि नंतर लॉक बीड घ्यायचं आहे. दोन लॉक बीड आपण त्यामध्ये टाकायचे की जेणेकरून आपला हा जो नेकलेस आहे तो लूज पडणार नाही, आपले जे जम्परिंग आहे ती लूज पडणार नाही, फिक्सिंग जे आहे ती लूज पडणार नाही, ह्यासाठी आपण त्याचा यूज करणार आहोत. मग आपल्याला जम्प आता लॉक बीड घेतला आहे तर तो एकदम असा टाईट प्रेस करायचा आहे की ती वायर हल्लीच नाही पाहिजे, असं आपल्याला टाईट प्रेस करायचं आहे. मी दाखवते व्हिडिओमध्ये तुम्हाला.
मी ह्या ठिकाणी एक बीड टाकलेला आहे आणि त्या ठिकाणी मी आता दुसरासुद्धा बीड टाकून घेते. बघा, आता आपण परत जम्परिंगपाशी जाऊयात. ह्या ठिकाणी एका कोपऱ्यामध्ये मी जम्परिंग टाकली होती, ती आता मी एकत्र करून घेते. बघा, ह्यामधून मी टाकून घेते. आता हे टाकलं, ह्यामुळे काय झालं, दोन वायर त्या एकत्र आल्या आणि त्यामुळे ती एकदम पॅक बसून गेलेली आहे. बघू शकता, जाम करून घेऊयात आपण इथले बीड्स. आणि ही जी उरलेली एक्स्ट्रा वायर जी आहे ती आपण कट करून घेऊयात. अशा टाईपली आपला हा जो बॅकचा हुक आहे तो झाला तयार झालेला आहे. आता उरलेला जो एक्स्ट्रा जो पोर्शन आहे त्याला आपण कट करून घेऊयात. बघू शकता ह्या ठिकाणी खूप पॅक झालेले आहे व्यवस्थित एकदम. नेक्स्ट आता आपण आपला पहिला जो पहिली जी डिझाईन आहे त्याच्यामध्ये येऊयात. पहिल्यांदा बॅलन्स करून घ्यायचा आहे, व्यवस्थित मेजर करूनच आपल्याला हे करायचं करावं लागणार आहे. तुम्ही ह्या ठिकाणी स्केलचा यूज करू शकता किंवा तुम्ही टेम्पररी वायरला वायर अटॅच करून सुद्धा तुम्ही बघू शकता. या ठिकाणी ती वायर दाखवते मी तुम्हाला कशी एकदम जो मिडल पोर्शन आहे तो मी त्याला प्रेस करून घेतलेला आहे. आता ह्याला आपण लोलियर्स लावायचे आहेत. लोरियल्स आपण ह्याला लावून घेऊयात आता. बघू शकता मी ह्या ठिकाणी आता जम्परिंगमध्ये लोरियर टाकून ते एक पॅन्डेड करून घेत आहे तयार.
ह्या लोटस पॅन्डंटमध्ये आपण आपले लोलियर्स सगळे बसवून घेऊयात. या बघू शकता की ह्या ठिकाणी मी सगळे जे लोलियर्स आहेत ते लावून घेतलेले आहेत. आता ह्या ठिकाणी आपण पॅन्डंटचा जो बेस आहे तो तयार करायला घेऊयात. सुरुवातीला मी ह्या ठिकाणी पहिल्यांदा एक लॉक बीड टाकून घेत आहे. नंतर ह्या ठिकाणी मी आपलं टरबूज बीड घेऊ घेते आहे, गोल्डन डिझाईनचा एक टरबू खरबूज बीड म्हणतात त्याला. नंतर तीन मी ह्या ठिकाणी लोलियर्स टाकून घेत आहे. नंतर एक क्रिस्टल बीड टाकून घेते मी ह्या ठिकाणी. वेगवेगळ्या टाईपली आपण ह्याला कस्टमाइज करू शकतो, बनवू शकतो आणि त्यामध्ये काहीच प्रॉब्लेम येत नाही. फक्त आपल्याला वायरचा जो पेन प्रॉब्लेम होता तो तर मी आता तुमचा सॉल्व्ह केलेला आहे. जे की वायर मला पण पहिल्यांदा वाटलं, मी पण व्हिडिओज बघितले, व्हिडिओज बघितल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की zero point forty five gauge wire, but हे गेट गेज वायर नाहीच आहे, ही एक साधी एक सिलिकॉन बेस एक वायर आहे आणि त्याला गोल्डन कोटिंग आहे, अशी ही एक वायर आहे. आणि ते गळ्यात घातल्यानंतर असं वाटतच नाही की बाबा आपण काहीतरी घातले काय, ते दोरीमध्ये ओढ ववलंय वगैरे. इतकं सुंदर त्याचा लुक येतोय, भारी. ह्या ठिकाणी असं फिक्सिंग करून घ्यायचं आहे आज आपल्याला. बघू शकता ह्या ठिकाणी मी हे असं तयार करून घेतलेलं आहे. आता ह्या ठिकाणी मी जबरिंगली सॉरी आपला जो फिक्स आहे ते मी करून घेते. आता ह्या ठिकाणी पहिल्यांदा मला लॉक बीडला प्रेस द्यायचा आहे आणि नंतर लवक दुसऱ्या लॉक बीडला मी प्रेस देणार आहे. पण ह्यामध्ये बेल ह्या असं एक ठेवायचं आहे की ह्याचा जो डिस्टन्स आहे तो आपल्याला इकडे तिकडे होऊन द्यायचा नाही आहे, मग त्याचा शेप निघून जाणार की इकडे तुम्ही कमी. त्यासाठी तुम्हाला मी सांगते की स्केलचा यूज तुम्ही करा. स्केलचा यूज केल्याने काय होणार, तुम्हाला चांगलं व्यवस्थित मेजर येणार, मेजर कळणार तुम्हाला. बघू शकता अशा टाईपली मी ह्या ठिकाणी दुसरीकडे पण जे लॉक बीड आहे ते मी अटॅच करून घेते. बघा प्रेस दिलेला आहे मी ह्या ठिकाणी आणि आता हे अजिबात हलणार नाही किंवा डुलणार नाही, बघू शकता. ओके, अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे सुद्धा करून घ्यायचे आहेत. मग ह्या ठिकाणी मी आता एक दाखवलेला आहे, तसंच मी बाकी पण डिझाईन करून घेते. मी एका साईडला दोन केलेले आहेत, मध्ये एक पॅन्डेंट लावलेला आहे लोटसचं आणि परत दुसऱ्या साईडला मी दोन असे डिझाईन करून घेतलेले आहे. फक्त ह्यामध्ये एक बेल असा आहे की आपल्याला व्यवस्थित मेजर करायचं आहे. मेजर केलं तर तो nacklace एकदम व्यवस्थित होणार, नाही तर होणार नाही. बघू शकता या ठिकाणी मी करून घेतलेला आहे. ते जशी मी मगाशी स्टेप सांगितले, तीन लेयर घालून घेणार आहे, तसं सेम तीच प्रोसेस आपण इथे फॉलो करायची आहे. ओके, आता बघू शकता की ह्या ठिकाणी माझी एक साईड झालेली आहे. आता मी पॅन्डेड अटॅच करून घेणार आहे. तर ह्यासाठी मी पॅन्डेडच्या एका बाजूनी वायर काढली आणि दुसऱ्या बाजूनी त्याला ओढून घेतली. ह्याच्याने काय झालं, माझं जे पॅन्डेड आहे ते फिक्स झालेलं आहे. बघू शकता. आता मी त्याला ओढून घेते. ओढण्याच्या अगोदर माझ्याकडून ही एक चुकी अशी झाली की ती मला एकदमच आतल्या साईडने ओढायची होती, पण तसं काही झालं नाही. मग मला ती वायर काढावी लागली परत आणि एका एका साईडने मला ती घ्यावी लागली. मग सेम तुम्हीसुद्धा तसंच करा, एका साईडने पहिल्यांदा वायर काढून घ्या आणि नंतर न व्यवस्थित फिक्सिंग करून मग तुम्ही बाकीचं पॅन्डेड ते फिक्स करू शकता. मग आता फिक्स करण्यासाठी ह्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते, बघू शकता इकडून मी वायर काढली आहे, पण आता मी तिकडून काढून घेते आहे. एक सेकंद, बघू शकता हे मी त्यामध्ये पॅन्डेड घातलेलं, त्या पॅन्डेडच्या डिझाईनसाठी मी हे घातलेलं आहे. मी ह्या ठिकाणी एक लॉक बीड घेतलेला आहे, एक गोल्डन बीड घेतलेला आहे, नंतर टरबुजा बीड घेतलेला आहे आणि मग ते पॅन्डेड अटॅच करून सेम प्रोसेसने मी ते पॅन्डेड अटॅच करून घेतलेलं आहे. खूप सुंदर असं ते दिसत होतं, बघू शकता. गळ्यात घातलं की एकदम invisible लुक येत होता आणि बघू शकताय खूप सुंदर असं. मग ह्यामध्ये तुम्ही शॉर्ट nacklace बनवू शकता किंवा लॉंग nacklace बनवू शकता. मी आता ह्या ठिकाणी हा एक लॉंग nacklace टाईप दाखवलेला आहे, पण मला आता शॉर्ट nacklace एक मी बनवणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आजचा माझा कसा वाटला ते मला नक्की सांगा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि मला असाच सपोर्ट करा. Thank you.